नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, भारत सरकारच्या कम्युनिकेशन डिपार्टमेंटच्या अंडर जे आपलं भारतीय डाक विभाग कार्यरत आहे, अशा भारतीय डाक विभागामध्ये ग्रामीण डाक सेवक, ज्यालाच की आपण GDS म्हणतो, ह्या पदांसाठीची या ठिकाणी भरती निघालेली आहे. 2025ची लेटेस्ट भरती आहे. मित्रांनो, यासाठी बेसिकली तुम्हाला कुठलीही परीक्षा द्यायची नाही आहे. डायरेक्टली तुमच्या 10वीच्या मार्क्सच्या बेसिसवर तुमचं फायनल सिलेक्शन होतं. तुमच्या कास्टनुसार डिफरंट कट ऑफ लागतो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतो. रजिस्ट्रेशन, ऑनलाईन ॲप्लिकेशन, काय प्रोसेस आहे नक्की, कसं अप्लाय करायचं असतं, संपूर्ण माहिती घेतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, बेसिकली या ठिकाणी दोन पोस्ट असतात. पहिली जी पोस्ट असते ती असती म्हणजे ब्रँच पोस्ट मास्टर, ज्यालाच की आपण BPM म्हणतो, आणि दुसरी जी असती ABPM, ज्यालाच की आपण असिस्टंट ब्रांच पोस्ट मास्टर, आणि शेवटी असतं डाकसेवक. ओके, अशा ह्या पोस्ट आहे मित्रांनो. आपल्या पोस्टाच्या Indian post gdsonline.gov.in ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा असतो. तर मित्रांनो, यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेले आहेत 10 फेब्रुवारीपासून आणि अर्ज करण्याची लास्ट डेट तुमची असणार आहे 3 मार्च 2025पर्यंत. साधारणतः एक महिना पण नाही तुमच्याजवळ, थोडेच दिवस आहेत, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला करेक्शनसाठी टाईम पण दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण एलिजिबल क्रायटेरिया पाहिला तर 10वी पास असणं आवश्यक आहे, संगणकाचं ज्ञान पाहिजे आणि तुम्ही सायकल चालवता तुम्हाला येणं आवश्यक आहे. बेसिकली हा क्रायटेरिया असतो. तर बेसिकली तुम्ही जर ह्या वेबसाईटवरती यायचं आहे, आपल्या GDS online engagement नावाचं एक पोर्टल आहे, त्याच्यावरती यायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता जागा कोणत्या कोणत्या आहेत, तर त्या कशा बघायच्या? तर आपल्या बेसिकली या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र असतं आहे, महाराष्ट्रावरती क्लिक करायचं आहे. एका नवीन पेजवरती आपण रिडायरेक्ट होतो. या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र सर्कल पाहू शकता. महाराष्ट्राच्या अंडर जेवढे सर्कल आहेत त्याची माहिती तुम्हाला मिळते. त्यामध्ये तुमचे जवळचं सर्कल तुम्ही पाहिजे. तर मी आता बेसिकली माझ्या जवळचं जे सर्कल आहे पुणे, पुणे सिटी पण आहे, पुणे पुणे म्युन्सिप पण आहे, ते मी डिपेंड्स अपॉन तुम्ही पाहू शकता. आणि सिम्पली व्ह्यू पोस्ट ह्या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट चूज केला आहे, म्हणजे तुमचं रिजन चूज केलं आहे, डिव्हिजन चूज केलं आहे, बेसिकली त्या ठिकाणी कोणते कोणते पोस्टाचे ऑफिस आहेत आणि कुठं कुठं जागा आहेत त्या या ठिकाणी मेन्शन आहेत. तर 10वीला बेसिकली तुम्ही मराठी विषय देणं आवश्यक आहे. तर माझ्या पुण्या या ठिकाणी पुणे डिव्हिजनमध्ये, पुणे ग्रामीणमध्ये एवढ्या जागा आहेत त्या मी पाहू शकतो. बालेवाडी, जुन्नर, म्हणजे डिपेंड्स जी गावं आहेत ते गावांची नावं या ठिकाणी आहेत, त्या गावामध्ये तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. तर बेसिकली तुम्हाला अप्लाय करताना महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मल्टिपल पोस्टला देखील अप्लाय करू शकता. जे जर तुम्ही ABPMला अप्लाय करताय तर तुम्हाला 10,000 रुपये पेमेंट मिळेल. BPM, ज्याला की ब्रांच पोस्ट मास्टर म्हणतो, त्याला 12,000 रुपये पेमेंट या ठिकाणी असणार आहे. कास्टनुसार जागा पाहू शकता, EWS, OBC संपूर्ण जागा या ठिकाणी मेन्शन आहेत मित्रांनो. ओके, डिपेंड्स आपण तुम्हाला कसं अप्लाय करायचं तसं करू शकता.
ओके, अप्लाय कसं करायचं ते बेसिकली तुम्हाला या ठिकाणी रजिस्ट्रेशन करायचं असतं. पहिल्यांदा रजिस्ट्रेशनमध्ये तुमचा मोबाईल नंबर, ईमेल, 10वीप्रमाणे जे तुमचं नाव आहे ते टाकायचं आहे, डेट ऑफ बर्थ टाकायचे, आईचं वडिलांचं नाव टाकायचं आहे, जेंडर निवडायचं आहे, म्हणजे तुमचा ॲड्रेस वगैरे फिलअप करायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि बेसिकली पुढचा फॉर्म भरायचा आहे. मल्टिपल पोस्टला अप्लाय करू शकता. 100 रुपये या ठिकाणी फी असणार आहे. MSc IT झालं असेल तर अतिउत्तमच आहे. काही डाऊट असतील नक्कीच तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तर नक्कीच आम्हाला कॉन्टॅक्ट करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट बॉक्समध्ये प्रश्न विचारा. ओके, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.